5 दिवसांच्या बाप्पाला भावपूर्ण निरोप. Gavchi Khabar Newsने घेतलेला वृत्तांत. खालापुरात गौरी गणपतींचे जड अंतकरणाने विसर्जन. मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रेचा गजर. 5 दिवसांच्या पाहुणचारानंतर खालापूर तालुक्यात आणि खोपोली खालापूर शहरात गौरी आणि गणपतीचे 12 सप्टेंबर रोजी गणेश भक्तांनी जड अंतकरणाने पुढच्या वर्षी लवकर या, मोरया रे मोरया बाप्पा मोरयाचा जयघोष करत गजर करत निरोप दिला. पाताळगंगा नदी गावाजवळील तलावात तसेच कृत्रिम तलावात विसर्जन केले. खालापुरात पाताळगंगा नदीमध्ये सावरोली गावासह अन्य ठिकाणांहून खोपोली नगरपालिकेने पर्यावरण रक्षणाबाबत जनजागृती करूनही सार्वजनिक गणेश मंडळे आणि घरगुती गणपतीचे विसर्जन कृत्रिम तलावाऐवजी वीरेश्वर मंदिर तलावात केले आहे. तालुक्यातील साजगाव ग्रामपंचायत कृत्रिम तलाव उभारून विसर्जन करण्याचे आवाहन केले होते. खालापूर तालुक्यात एकूण 1568 घरगुती गणपती, खोपोली शहरात 1705 घरगुती गणपती, सार्वजनिक गणपती 22, रसायनी 4 सार्वजनिक गौरी गणपतीचे विसर्जन करण्यात आले. गेल्या 5 दिवसांपूर्वी गणपती बाप्पांचे आगमन झाल्याने सर्वत्र उत्साहाचे व आनंदाचे वातावरण होते. 5 दिवसानंतर गुरुवारी घरगुती तसेच खालापूर तालुक्यासह खोपोली शहरातील सार्वजनिक गणेश मंडळाचे गणपती बाप्पांसोबत गौरीचेही विसर्जन करून भावपूर्ण निरोप देण्यात आला. नगरपालिका आणि नगरपंचायतीने स्वच्छता व पर्यावरणपूरक उत्सवासाठी संकल्प सोडला आहे. दरवर्षी लहान मोठ्या गणेश मूर्तींचे विसर्जन जुन्या तलावात केले जाते. प्रतिष्ठापना केलेल्या अनेक मूर्ती प्लास्टर ऑफ पॅरिसपासून POP बनवलेल्या असल्याने त्या पाण्यात लागलीच विरघळत नाहीत. विसर्जनानंतर मूर्तीची विटंबना होते, सोबत नदी तलावात व पर्यावरणाचे प्रदूषण होते. त्यातच तलावात गाळ असल्याने विसर्जन करताना जीवितहानी होऊ शकते. त्यामुळे जीवितहानी टाळण्यासाठी खालापूर तालुक्यासह खोपोली शहराच्या वतीने गणेश मूर्ती विसर्जनासाठी कृत्रिम तलाव तयार केले आणि यंदाही 1.5 दिवसाचे गणपती विसर्जन गणेश भक्तांनी भक्तिभावाने केले आहे. तसेच खालापूर तालुक्यातील पाताळगंगा नदीपात्रात खोपोली शहरातील पुरातन काळातील पेशवेकालीन वीरेश्वर मंदिर तलाव खालची खोपोली शिळफाटा येथील विसर्जन घाटावर विसर्जन करतेवेळी अनेक गणेश भक्तांचे डोळे पाणावलेले दिसत होते. गौरी गणपती विसर्जन दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खालापूर खोपोली पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवत वाहतूक कोंडी सुरळीत ठेवण्याचे काम केले. तर विसर्जन घाटावर ठिकठिकाणी जीवरक्षक पोलीस बंदोबस्त, ग्रामपंचायतीचे सरपंच, पोलीस पाटील, सामाजिक कार्यकर्ते ग्रामीण भागात मार्गदर्शन करीत होते. खोपोली शहरात पालिकेच्या कर्मचारी, अपघातग्रस्त टीमचे सदस्य उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.